नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे जे एकवीस प्रकारच्या disability आहे, त्या disability कोणत्या आधारे कशी मोजली जाते आज आपण तेच बघणार आहे. चला तर मित्रांनो आपण बघूया. दिव्यांगांचे अपंगत्वाचे एकवीस प्रकार आहे, हे पूर्ण एकवीस प्रकार आहे. आता मी तुम्हाला तेच सांगणार आहे कोणची disability कशी मोजली जाते आपण तेच बघूया. पहिली नंबर आहे पूर्णत अंध म्हणजे blindness आपण ज्याला म्हणतो, त्याला आता दृष्टीहीन कशी मोजली जाते आपण तेच बघूया. दृष्टीचा पूर्णपणे अभाव म्हणजे पूर्ण दृष्टी नसणे, डोळे जन्मतः बंद असणे, हालचाल करताना अडचणी येतात, हे पूर्ण अंधत्व आहे. दोन नंबर आहे अशक्त अंध म्हणजे Low-vision आपण त्याला म्हणतो. सामान्य दृष्टीपेक्षा कमी दिसणे, दूरचे जवळचे कमी दिसणे, पुस्तकातील मजकूर पाहताना, वाचताना, लिहिताना त्यांना अडचणी येणे, उपचारही करून त्यांना डोळ्यांना बरोबर न दिसणे, यालाच आपण Low-vision म्हणजे अशक्त अंध म्हणतो. कर्णबधीर म्हणजे हेअरिंग इम्पॅक्ट आपण असं म्हणतो, त्यांना कोणत्याही प्रकारचा आवाज ऐकू नाही येत आणि ऐकू येते पण खूप कमी ऐकू येते, असे यांना आपण कर्णबधीर म्हणतो. चार नंबर आहे वाचादोष म्हणजे स्पीच अँड लँग्वेजमध्ये disability. अडखळत बोलणे, स्पष्ट न बोलणे, शब्दांची तोडफोड करणे, बोलताना शब्द मागे पुढे करणे, त्यात ताळमेळ नसणे, यालाच आपण वाचादोष असे म्हणतात. जीभ जाड असणे, जिभेला शेंडा नसणे, तोतरे बोलणे, टाळूला छिद्र असणे, यालाच आपण वाचादोष असे म्हणतो. हे पण एक disability आहे. पाच नंबर आहे अस्थिव्यंग, Locomotor Disability म्हणतो आपण, ज्याला हाडे, स्नायू हे योग्य प्रकारचे कार्य करत नाही अशा मुलांना अस्थिव्यंग मुले असे म्हणतात. हालचाल करण्यास अक्षम असणे, सहज दिसणारे अपंगत्व, यालाच आपण लोकोमोटर म्हणजे अस्थिव्यंग disability असे म्हणू शकतो. सहा नंबर आहे मानसिक आजार, मेंटल आपण त्याला म्हणतो. असामान्य किंवा अस्वाभाविक वर्तन त्या माणसाचं असणे, खूप कमी बोलणे किंवा खूप जास्त बोलणे, त्या माणसाला भयानक स्वप्न पडणे, कोणत्या गोष्टीचा त्याला भ्रम असतो, कोणत्याही वस्तूला पटकन घाबरतात किंवा न घाबरतात, यालाच आपण मानसिक आजार असे म्हणतो. सात नंबर आहे अध्ययन अक्षमता. आता हे पण बघूया. वाचन, लेखन, गणितीय क्रीडात अडचण, आकलन करण्यास अडथळा येणे, अंक ओळखतात गोंधळ, अक्षरे उलटे लिहिणे, शब्द गाळून वाचणे. काही मुलांमध्ये वर्तन समस्या असतात, कमी संभाषण दिसून येते, बुद्ध्यांक सामान्य किंवा त्यापेक्षा जास्त राहू शकतो, विशिष्ट अध्ययनात अडचणी येतात. आता आठ नंबर बघा तुम्ही, मेंदूचा पक्षाघात.
हालचालीवर नियंत्रण नसणे, अवयवामध्ये ताठरता नस असते, मेंदूच्या शरीरावर ताबा राहत नाही, हालचालीची क्षमता कमी असणे, यालाच आपण मेंदूचा पक्षाघात म्हणू शकतो. नऊ नंबर आहे स्वमंग, स्वतःचा विश्वास हरलेला असणे, भाषिक कौशल्य कमी विकास झालेला असतात, बदल न आवडणे, त्याच बदलात तात्काळ राग व्यक्त करणे, खेळणी वस्तू यासोबत अधिक रमवतात, यालाच आपण स्वमंग हे म्हणू शकतो. दहा नंबर आहे बहुविकलांग. एक किंवा जास्त अपंगत्व असते, यालाच आपण बहुविकलांग म्हणतो. अशा बऱ्याच मुलांना चालताना, बोलताना, उभे राहताना शिस्त असणे, दैनंदिन कार्य करतात समस्या असतात, यालाच आपण बहुविकलांग म्हणतो. ज्या व्यक्तीला जास्त म्हणजे एकापेक्षा जास्त disability आहे त्यालाच आपण बहुविकलांग असं म्हणतो. अकरा नंबर आहे कुष्ठरोग. हा सावकाश पसरणारा जीवाणूजन्य आजार आहे. त्वचेवर चट्टे, काळे डाग असतात, हात पाय बोटे सुन्न पडतात, याला आपण कुष्ठरोग म्हणतात. बारा नंबर आहे बुटकेपणा. सामान्य मुलापेक्षा खूप कमी उंची असणे, त्यालाच आपण बुटकेपणा म्हणतो. बौद्धिक अक्षमता. बौद्धिक अक्षमता म्हणजे त्याची आयक्यू लेवल सत्तरपेक्षा कमी असणे. दैनंदिन कार्य, सामाजिक कार्य, दैनंदिन व्यवहार करण्यात कठीण जाते. तांत्रिक प्रश्न सोडवताना अडचणी येतात. नवीन वातावरणात समायोजना करताना अडचणी येतात. काही मुलांना वर्तन समस्या असतात, यालाच आपण बौद्धिक अक्षमता असे म्हणू शकतो. चौदा नंबर आहे मांसपेशीय क्षरण. गटागटांना मांसपेशीय कुमकुमत होतात. उभे होताना हाल हाताचा व गुडघ्यांचा आधार घ्यावा लागतो. मुलीपेक्षा मुलामध्ये हा आजार जास्त असतो, तुम्ही बघू शकता. पंधरा नंबर आहे मज्जासंस्थेतील तीव्र आजार. मेंदूमध्ये सेंट्रल नर्व्हस सिस्टीममध्ये विकृती झाल्याने हा आजार होतो. पंधरा नंबर आहे Multiple Sclerosis. हातापायामधील स्नायूमधील ताठरपणा किंवा कमजोरी, संवेदनामध्ये परिवर्तन होतो. स्नायूमध्ये शिथिलता येते व स्नायू काम करणे कमी करतात. मलमूत्र क्रियावरील नियंत्रण कमी होते व कार्य कमी होते. सतरा नंबर आहे Thalassemia. रक्ताची कमतरता, वारंवार रक्त खूप पुरवावे लागतात. चेहऱ्यावर सुकलेला असतो, वजन वाढत नाही, श्वास घेण्यास त्रास होतो, वारंवार आजारी पडतो. अठरा नंबर आहे अधिक रक्तस्राव. हा अनुवांशिक रक्तविकार आहे. रक्तवाहिन्यातील बिघाडामुळे हा रोग होतो. यामध्ये रक्तस्रोत होतो. जखमा झालेला अधिक रक्तस्राव होतो. कधीकधी रक्तस्रोत थांबत नाही. रक्तस्रोत बंद न झाल्याने शरीराचा भाग फुटतो.
सिकल सेल्स एकोणीस नंबर आहे सिकल सेल्स. रक्ताचे प्रमाण कमी असणे, रक्ताच्या कमतरतेमुळे शरीराचे अवयव अशक्त होतात, शरीरातील पेशीचा आकार विळ्यासारखा होतो, हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी होऊन थकवा जाणवतो. वीस नंबर आहे ॲसिड अटॅक. ॲसिड अटॅकमुळे चेहरा, हात, डोळे यावर परिणाम होत होतो, त्वचा भाजल्यासारखी दिसतात, चेहरा विद्रुप होतो. आणि एकवीस नंबर आहे कपवात रोग. डोपामिन रेणूच्या अवयवामुळे रोग्याला कफ सुटतो, हालचाली संथ होतात, स्नायू ताठरत होतात, वजन कमी होत जाते. पन्नास ते साठ वयाच्या दरम्यान होतो हा आपल्याला कपकप्या रोग. आणि तुम्ही बघू शकता मी एकवीस प्रकारच्या disability तुम्हाला पूर्ण दाखवलेल्या आहे. यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर मी तुम्हाला हे पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता आणि पूर्ण तुम्ही वाचू शकता. यामध्ये काही समजल्यासारखं असा काही आहे नाही, जास्त काही आहे नाही. एकवीस प्रकारच्या disability आहे आणि कोणकोणत्या disability मध्ये कोणकोणते प्रकार मोडतात ते पण मी सांगितलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.